गाईज, शुभ सकाळ. एकदा तुमचं डी एस पी ब्लॉगिंग channel तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आहे शिर्डीला आणि आम्ही घरून काल आठ वाजता निघालो आणि बरोबर आम्ही तीन दा तीनला काहीतरी आम्ही शिर्डीला पोहोचलो. तर आम्ही आता थोडीशी घाई करतात कारण आम्हाला पाचची आरती भेटली पाहिजे आणि फॅमिली पण आले. तर चला आपण बघूया आरती भेटते की नाही आणि बरं गर्दी तर असणारच आज. तर चला सगळेजण आले दादा, ते आले. ओम साईराम.
अहो आपलं होतं.
हे काय आपण आता दर्शन घ्यायला चाललो आता.
आता कुठं चालले? जय साईराम.
चला. ओम साईराम.
साईराम.
ए बाबा. हम्म ओम उधर उधर
नहीं तो वहाँ पे हाँ.
ए गेट टाकायला जमले पाहिजे.
हा जमेल जमेल ते.
ओ नाईक सरका ना.
ओम साईराम.
ए, ती बॅग घे.
आता ही मला झोपायला लागली.
जाम टाइमपास करतात तुम्ही.
आ?
हा. सो मित्रांनो, बसलो मी आता गाडीमध्ये.
काहीच करायला लागेल आता.
ओके.
तर चला आता आपण
साई बाबा की जय.
जय. हा लावू का?
ठीक आहे लाईव्ह.
तर हा मित्रांनो, व्यवस्थितपणे दर्शन झालं बाबाचं. आणि पहिली गोष्ट म्हणजे पाच वर्ष काकड आरती चालू झाली आणि कमसे कम अर्धा तास लागला आरतीला. व्यवस्थितपणे दर्शन झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला फोन अलाउड नाही आहे म्हणून तुम्हाला दर्शन नाही घेता आलं मोबाईलमधून. तर चला, झालं तुमचं. तर खूप मना मनाला आनंद झाला, व्यवस्थितपणे दर्शन झालं. आणि मी कमसे कम दहा वर्षांनी आले असेल इकडे शिर्डीला. तर ओके.
तुम्ही फोन घेतला का?
हां.
फोन घेतला ना आपण? फोन घेतला ना?
सो मित्रांनो, बघू शकता हे मंदिर आहे साईबाबाचं आणि तिथून एंट्री आहे. फुल चेकिंग होते तिथे. फोन अलाउड असतं ना तर तुम्हाला दर्शन पण घेता आलं असतं. आणि मित्रांनो, पहिलं ऑनलाईन दर्शन झालं, नंतर मग जाऊन दर्शन घेतलं आम्ही लोकांनी, पण गर्दी खूप होती. मित्रांनो, प्रसाद वगैरे घेतली आता आणि आम्ही चाललो आता पुढे पुढे. हां, काय झालं? हे प्रसाद ठेव ना.
काही ना.
हां, thank you. आपण साईबाबाची मूर्ती घ्यायला आलो त्या दुकानामध्ये. काय घेतली का?
नाही थांब.
छान वाटतं नाही?
प्राइस काय सांगितली याची?
घे चल.
कोणती?
हम्म.
साडेसहाशे रुपये. आणि ही
हा मग ही पण तीच प्राईज आहे आणि साडेतीनशे.
ती पण चांगली वाटते.
ही
ही ही वाले
मॅट आहे ना ती भारी
मॅट वाली आहे, मॅट नको, ही ही बरोबर आहे.
हा
कोणती घेतली?
नाही थांब ना, तिला फोन करते ना, ती फोन.
ओम साईराम. कोणाला पाहिजे तर?
समिता, तिने सांगितलं की इकडे इकडनंच घेऊन ये शिर्डीवरून.
शिर्डीचं क्लायमेट बघा पूर्ण कसं झालंय तो. तिथे पण पाऊस पडतोय, पण थोडासा कमी प्रमाणात पडतोय. हा घेतलं काय ग? कोणते घेतले?
आता आता किती
आता पॅकच केलं तर काय करू?
अच्छा. बाबा खेचायला लागले तू.
राहायचं पण नाही कधी ह्याचा मी
कोण केव केव नाश्ता करे
लोणचं आहे ते.
असं तुला येणं पाय वाकल्या तिकडं
केव काय काय बाबा का चला.
ते चला चला, ए बस बस, नंतर नंतर सेल्फी काढा तुम्ही. ए चला चला बस, ए बस. त्यांना विचार, ह्या लोकांना विचार ना
आया पण आहे, त्या पण आहे, तेच आहे उडुपीवाल्यांचं.
बाबा. तर हा मित्रांनो जोराची भूक लागली. आता कुठेतरी थांबणार आहेत हॉटेल हॉटेलला. मग तिकडे नाश्ता करून मग जाणार आहेत आम्ही जेजुरीला. म्हणजे इथून शिर्डीवरून काहीतरी पाच तास लागतात इथून जेजुरीला जाण्या जेजू जेजुरीला पोचायला. आणि तिथून काहीतरी चार का तीन तास आहेत एकविराला, म्हणजे लोणावळ्याला. बघूया इथून निघतील तर मग लवकर आम्ही जेजुरीला पोचू. आणि मम्मी पण आहे, मम्मी मम्मीसोबत एक सीन झाला गाडीमध्ये, तर सांगू शकत नाही <laughs> म्हणून मम्मी नाश्ता करायला पण काय मम्मी मम्मी नाश्ता करायला पण कंटाळलं आहे. आता काय सांगू शकत नाही, बघूया आता आपण. तर चला पहिले आपण नाश्ता करूया आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. अजून आम्ही शिर्डीमध्येच आहेत आणि आता वाजले सात वीस. मित्रांनो प्लॅन कॅन्सल झाला, कारण आता आम्ही चाललो आहे पुढे. बघूया रस्त्यामध्ये कुठे हॉटेल सापडते तिथे नाश्ता करूया. पण आता मी इथून निघालो आहे, तर आम्हाला जेजुरीला पण जायचं आहे. आणि थोडासा रिमझिम पाऊस पडतो इथे. आम्ही आता निघालो. काले निघालो का?
हे बघ टपी
हे बाई, हे लोणचं पण हे लोणचं लोणचं पण तिकडे ते चिकोगली यांचो
कडक झाली आता.
कडक.
नाही ते नाही
हा मित्रांनो, आता आपण आहोत पेट्रोल पंपवर आणि आपण आता चोवीस ते तेवीस किलोमीटर आहे जेजुरी. तर बघूया किती मज्जा येते ती. आणि हा समोर हायवे आहे आणि याच्यासमोर पेट्रोल पंप आहे. चला आपण आता निघत आहोत. मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहे जेजुरीला आणि काहीतरी मम्मीचं तर नवास आहे आणि भाऊ आणि वहिनीचं प- नवीन लग्न झालं आहे ना, तर आता काय भाऊ वहिनीला उचलेल.
ए
किती पायरी ग?
पाच.
पाच पायरी काहीतरी उचला लागते.
पण त्याच नाव होतं तुम्ही.
हां, तर चला आपण आता बघूया भाऊ पूर्ण पायरी उचलतो की पाचच पायरी उचलतोय.
तेच ना.
हे बघा मित्रांनो, माझे पण पाय सुजलेत.
त्या उद्या
हे बघ, थोडेसे पाय सुजलेत माझे पण.
हे बघ, ते बसून बसून
हे बघा नवरदेव.
आणि नवरी.
हे बघ आले बघा नवरदेव.
काय नाही बोलवा.
आवडच ना आपल्याला.
हा
काय झालं?
अहो वीस रुपयाच आहे काय?
हा
दोन घे बस.
कितीचं घेतलं का?
पन्नास.
पन्नासचा भंडार घेतला.
एकच घेतला.
आई
एक तुम्ही घ्या आणि दोघे मिळून एक घ्या.
हा, मग आपल्यासाठी घे नाही का?
मा आपण तिथे म्हणून मी नाही उडत असं मग
ए उड्या लागेल तुम्हाला, त्याचं त्यांचं वेगळं आहे ते कवर.
असं आहे का?
दोन घ्या ना, एकच घे ना.
अरे तुम्हाला तर एक एक
अगं तुम्ही दोघे म्हणून एक घ्या, त्यांनी दोघे म्हणून एक घेतली नाही.
हा आता झाला ना, मग घेतलं ना, बस ना. दोन घेतलं ना मग.
पैसे पडले बसू नाही ना. हे चल लवकर,
कितीला गेला ना पैसे?
चल ना ना बाय.
काय झालं मम्मी?
तो हाय करला करतो.
हो नवदेव पाया पाया इथं.
हे नवरदेव.
आपल्याला आपल्याला दुसऱ्यांना दुसऱ्यांना
चल. बस बस.
लोक गेली ती बघ. हे बघ.
काही नाही दिली तिला.
मेंगे नाही असं नाही.
नाही
अरे हा
इकडं नवीन दिसत नाही का पायर? ए कोण टाकी टाक चल.
मी नाही
हे टाकायचं ना ना.
ते मोबाईल
नाही नाही भावाने वहिनीला उचललं. पाच पायरे काहीतरी, पाच पायरीचा मान द्यायला लागतो. आणि हे खाली बघा, खाली टाका टाका टाका.
टाकी जाते ते बघ.
चल लवकर.
ते पाया पडू का तुला? सागर बापाला सागरला देतो.
हे ते बापरे. हा ए व्यवस्थित बाप्पा भीतीच वाटत चढायला. उडव ना.
मित्रांनो, व्यवस्थितपणे दर्शन झालं खंडोबाचं आणि फुल गर्दी, एकदम गर्दी आहे. आणि त्याच्यामध्ये पाऊ ह्या क्लायमेटमध्ये पाऊस पण पडतो आहे आणि थोडं म्हणजे कसं चिकटपणा झाला आहे, कारण हळद पण आहे ना, थोडंसं पाणी पण पडल्यामुळे चिकटसारखे झालं आहे. आणि थोडेसे रील्स पण काढल्या, सेल्फी पण घेतल्या. आता आपण पुढचा प्रवास करणार आहोत तो एकविरा. आता कम कम जेवण वगैरे करून आम्ही निघणार आहे एकविराला आणि मग तिथून आपल्याला तुम्हाला ब्लॉग बघायला भेटणारच एकविराचा. तर चला आपण, आणि तुम्हाला पूर्ण समोरचा म्हणजे इथून समोरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतोय कसा आहे तो. हे बघा, एक नंबर वाटतोय. तर हा मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बाजूला बेल आयकॉन करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.